कुटुंबाचा राज्य दर्शन.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करतो. आज आपल्या राजराजेश्वर नगरीमध्ये एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमदार गुलाबरावजी देशमुख वक्ते भेंडकर काकाच्या सहदर्शन सोहळा व त्यांच्या लिखित भिकाजी पुस्तक आणि आज जागतिक वडील दिवस असं त्रिसूत्री कार्यक्रमाला सत्कार मूर्ती उपस्थित असलेले गुलाबराव देशमुख काका, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट किरणजी सरनाईक साहेब, अमरावती शिक्षक मतदारसंघ, आमचे सहकारी आमदार अमोलदादा मिटकरीजी, आमचे दुसरे सहकारी नितीन देशमुख साहेब, गजानन हरदेजी आणि राऊत साहेब, उपस्थित सन्मान्य मंच समोर बसलेले सगळे कुटुंबातील नागरिक, समाज बांधव, उपस्थित माझे मायबाप, बंधू आणि भगिनींनो, सगळ्यांना माझा नमस्कार. अनेक कार्यक्रम मी पाहिले, अनेक कार्यक्रमाला मी गेलो, पण कौटुंबिक कार्यक्रम ज्या मुलांना संस्कार गुलाबराव काकांनी दिले त्या मुलांनी वडिलांचा 81वा वाढदिवस साजरा करावा आणि इतका सुंदर करावा असा पहिला क्षण माझ्या जीवनातला आहे. माणूस जन्माला आला तेव्हापासून अनेक चढ उतार पाहत राहते, अनेक अडी अडचणी आपदा त्याच्यावर येत असतात आणि तो त्याला मात देत आपल्या जीवनाचा हा रथ पुढे हाकलत देत असतो. असं गुलाबराव काकाचं जीवन आहे. शिक्षण घेतल्यावर महसूल विभागामध्ये नोकरी करत नायब तहसीलदार म्हणून जनतेची सेवा केली. एक समाजसेवक, एक लेखक, एक कुटुंब वत्सल व्यक्तिमत्व, निसर्गप्रेमी. आणि आज आनंदाला सांगायचं आहे की कुटुंबाला ज्या पद्धतीने त्यांनी शिक्षण दिलं, सांभाळलं आणि त्यांनी संस्कार दिले. कारण फार कमी आजकाल असं पाहायला भेटते की एकत्रित कुटुंब आहे. आणि सगळ्यात मोठा आनंद काय आहे की आबाजींचा वाढदिवस नातवानी सुद्धा आणि इतका सुंदर करावा, याच्यापेक्षा भाग्य कोणताच मोठं होऊ शकत नाही.
आणि गुलाबराव काकांनी त्यांच्या 51व्या वर्षाचा लेखा झोका भिका पुस्तकाच्या माध्यमातून आज आपल्या सामने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या पुस्तकाचं अनावरण झालं. या पुस्तकाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज आधुनिक युगामध्ये इंटरनेट आलं असेल, टीव्ही आले असेल, मोबाईल आलं असेल, पण लेखन लेखन आणि पुस्तकाचं महत्व कधी कमी होऊ शकत नाही. आणि या पुस्तकाच्या माध्यमातून काकांचे चढ उतार, त्यांना झालेली त्रासदा, पण त्यांना सांभाळणारे आमच्या काकू, कारण यशस्वी पुरुषाच्या मागं माणूस किती मोठा असला आणि घरातली कलह असला की त्याचं बाहेर डोकं चालत नाही. पण कुटुंब चांगलं असलं, सांभाळणारे चांगले असले, समजून घेणारे चांगले असले, पुढे नेणारे चांगले असले, करून घेणारे चांगले असले, अशी साथ आमच्या काकूंना त्यांना दिली. आणि आज सांगताना अजून आनंद होत आहे की त्यांनी जे संस्कार मुलांना दिले, अशा राजश्री जगदीश देशमुख, रंजना देशमुख, सुचिता देशमुख, विजया देशमुख, किरण देशमुख, अधिराबाई देशमुख, आमच्या या सगळ्यांनी 81 वर्षाचा जो पडाव पार करत असताना त्यांच्या सुखादुखात खंबीरपणे उभे राहिले. मग तो आनंदाचा क्षण असो, काही अडचणीचा क्षण असो, तेव्हा कुठे आज 81 वर्ष पूर्ण केलेलं आहे. खरं तर आपण म्हणतो की 60 वर्षाचे झाले की गव्हर्नमेंट रिटायर करते. रिटायर गव्हर्नमेंट काय करते? माणूस फक्त कर्तृत्वानं रिटायर नाही होत, नावाने रिटायर होते. माणसाची जबाबदारी सुरूच राहत असते. आणि ती काकांनी 60 वर्ष झालं ना आता आपण सेवा करावं असं त्यांच्या मनात होतं, पण जनतेची सेवा करता करताना वयाच्या बोनस लाईफमध्ये खरं तर हा वरचा जो पिरियड असते 21 वर्षाचा आणि 60च्या नंतरचा, नातात रमते दाबाजी, पण काका तसे नाही आहे, रमले नाही. त्यांनी त्यांचा क्षण जोपासला. आणि आज पहा वाढदिवसाच्या निमित्त आज तुम्हाला माहित आहे पर्यावरणाचा विषय आहे. पर्यावरणाच्या दिवसाच्या निमित्ताने त्यांनी वाढदिवस तर साजरा करून घेतला, पुस्तकाचं अनावरण करून घेतला, पण आज वृक्षाची पूजा करून घेतली. आणि अशा वृक्षाची पूजा केली की 200-200 वर्ष या वृक्ष, 500 वर्ष या वृक्षाला काही होत नाही आणि कायम आपल्याला ऑक्सिजन देत असते. आज गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत त्यांच्या माध्यमातून होणार आहे. म्हणजे सामाजिकदृष्ट्या वाढदिवस त्यांनी साजरा केला, पुस्तकाचं अनावरण केलं. आज 81 वर्षाचा पडाव ते पार करत असताना या कार्यक्रमासाठी आम्ही इथं आलो. आणि आज खरं मनस्वी आनंद होत आहे की अनेक कुटुंबामध्ये आम्ही पाहिलं, पण आज या देशमुख कुटुंबाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण असे मुलं भाग्यानं लागतात, भाग्यानं भेटतात आणि असे नातू तर किती जन्माचं पुण्य असेल तर भेटणार आहे की आबाजीचा वाढदिवस आमचा साजरा करायचा आणि ते अकोल्याच्या ठिकाणी मराठा मंगल कार्यालयामध्ये साजरा करायचा, सामाजिकदृष्ट्या साजरा करायचा, पुस्तकाचं अनावरण करायचं. कारण आबाजीने जे कष्ट घेतले त्या कष्टाचं अधोरेखित केलेलं एक पुस्तक भिका, या पुस्तकाचं आज अनावरण झालं. या पुस्तकाला मी शुभेच्छा देतो. काकांना 81च्या वर्षाच्या वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. गजानन महाराज काका तुम्हाला उदंड आयुष्य देव, चांगलं आरोग्य देव, तुमच्या जनकल्याण कामावर सुख शांती समृद्धी सगळ्या काकाची आरोग्य आणि दीर्घायुष्य आपल्याला देव अशी गजानन महाराज प्रार्थना करतो. मुक्ती मतदारसंघाच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो, माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि आज तुमच्या मुलांनी आपल्या समाजापुढे एक चांगला आदर्श निर्माण केला म्हणून या दोन्ही भावांचे, नातवांचे, आमच्या काकूचे आणि या देशमुख परिवाराच्या मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो की आज ऐतिहासिक कार्यक्रमाच्या या सोहळ्याला मला उपस्थित राहून याचं साक्षीदार होता आलं. आणि 75 वर्षाचे कार्यक्रम खूप केले काका, पण हा माझ्या जीवनातला, आता मला 49 वर्ष झाले, 16 वर्ष मला आमदार होऊन झाले, पण या 16 वर्षात तुमच्यामुळे 81 पाहायला भेटली. गजानन महाराज तुम्हाला 100 वर्षाचा आयुष्य देव आणि त्या कार्यक्रमाला मी हजर असो अशी गजानन महाराज चरणी प्रार्थना करून आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, आपल्या पुस्तकाला शुभेच्छा देतो आणि माझी गाडीची वेळ झाली म्हणून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. भारत माता की वंदे. धन्यवाद.